ठीक आहे, आता कोणी काय खाल्ले हा बघण्यासाठी काय तिकडे वेटर होता काय? हां, म्हणून त्यांनी त्यांनी या गोष्टीची चिंता सगळ्या करू नये. कोरोनाच्या काळात त्याच्या मालकाने आणि त्याच्या मालकाच्या कुटुंबाने किती खाल्ले ह्याचा पहिलं त्यांनी महाराष्ट्राला हिशोब द्यावा. माझ्या वडिलांची, माझ्या कुटुंबाची तुम्ही बदनामी करू नका, मी आबरू नुकसानीचा दावा टाकीन. बोलण्याची हिंमत Uddhav Thackeray खरं म्हणलं आतापर्यंत दाखवली पाहिजे होती. बघा, मंगेश लोके हे काय नुसतं एका गावापुरते कार्यकर्ते नाही आहेत, पण ता वैभववाडी तालुका म्हणून आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आतापर्यंत त्यांनी ज्या पक्षामध्ये शिवसेना उबाठामध्ये काम करत होते तिथे अतिशय प्रामाणिक पद्धतीने त्यांनी तो पक्ष वाढवण्यासाठी आतापर्यंत ते प्रयत्न करत होते. शेवटी त्यांचा हेतू विकासाचा आहे, गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुख्य दृष्टिकोन आहे. आणि हीच प्रमुख एकच मागणी त्यांनी मला प्रवेशाच्या वेळी ठेवली की मानितेजी, तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना माझ्या गावाचा, तालुक्याचा तुम्ही विकास करावा, हा एकमेव त्यांची मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आज आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी, आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज त्यांनी वैभववाडी आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्ण पद्धतीने ताकद देण्याचं काम आम्ही ह्यापुढे आता करणार आहोत. आणि मला विश्वास आहे, एवढा ताकदीचा कार्यकर्ता जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येईल तर निश्चित पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळेल. <clears throat> त्या दृष्टिकोनातून आमचं सगळं लक्ष आहे. आमचं वादळ कुठल्या दिशेने काय होऊ शकतं त्या बाबतीमध्ये सरकार म्हणून आणि प्रशासन म्हणून आम्ही सतर्क आहोत. ठीक आहे, आता कोणी काय खाल्ले हा बघण्यासाठी काय तिकडे वेटर होता काय? हां, म्हणून त्यांनी त्यांनी या गोष्टीची चिंता सगळ्या करू नये. कोरोनाच्या काळात त्याच्या मालकाने आणि त्याच्या मालकाच्या कुटुंबाने किती खाल्ले ह्याचा पहिलं त्यांनी महाराष्ट्राला हिशोब द्यावा आणि मग बाकीच्या खाण्यावर त्यांनी लक्ष द्यावं. काय आहे की शेवटी ह्याचे उत्तर जे रामदास कदमजींनी आरोप केला त्याचं उत्तर Uddhav Thackeray दिलं पाहिजे आणि अनिल परबच्या आरोपाचं उत्तर रामदास कदमजींनी दिलं पाहिजे, कारण का सत्य हे ते लोकच सांगू शकतात ना. कालपासून जी माहिती रामदास कदमजींनी बाहेर काढली बाळासाहेबांच्या संदर्भात, त्याच्या बाबतीचं स्पष्टीकरण Uddhav Thackeray का देत नाहीये? का गप्प आहेत? तुम्हाला Anil Parab का लागतोय? तुम्हाला भास्कर जाधव का लागतोय? तुम्हाला हे अन्य लोक का लागतायत? तुमच्या वडिलांबद्दल अगर कोणी अशी माहिती दिली असेल तर तुम्ही ठणकावून पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं पाहिजे की बोलणारा व्यक्ती खोटं बोलतोय.
माझ्या वडिलांची, माझ्या कुटुंबाची तुम्ही बदनामी करू नका, मी आबरू नुकसानीचा दावा टाकीन. बोलण्याची हिंमत उद्धव ठाकरेंनी खरं म्हणलं आतापर्यंत दाखवली पाहिजे होती. हे विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला सत्य समजण्याचा, ऐकण्याचा अधिकार आहे. होऊन दे ना नार्को टेस्ट, सगळ्यांचे एकत्र होऊन दे, बाजूला उद्धव ठाकरेचे पण भेट लावा, होऊन दे ना एकत्र नार्को टेस्ट, जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी कधीतरी झालं पाहिजे. आम्ही दिशा सालियनबद्दल बोलतो, आदित्य ठाकरे गप्प. आता बाळासाहेबांबद्दल विषय आला, उद्धव ठाकरे गप्प. ह्याच्यापेक्षा अगर नार्को टेस्ट अगर एकमेव मार्ग असेल तर एका बाजूला एक दुसऱ्याच्या बाजूला सगळ्यांना झोपवा आणि नार्को टेस्ट करून घ्या. हो, माझे पाहुणे नाही येणार होते. कोणाचं तिकीट त्या दिवशी होतं आणि नेमकं अनिल परबचं लोकेशन जरा तपासा त्या दिवशीचा, त्या काळातला कोण कस कोणाबरोबर कॉर्डिनेशन करत होतं आणि कोण स्वित्झर्लंडचा बोर्डिंग पास घेऊन उभा होतं, हे वेळ आल्यावर अनिल परबला कळेल आणि मग अवघड होईल चेहरा दाखवायला महाराष्ट्रासमोर. आता शेवटी या सगळ्या आरोपांवर बद्दल ते निवडणूक आयोग आणि हे लोकच उत्तर देऊ शकतात ना. कोणी काही बालिश आरोप करेल आणि आम्ही त्याचं उत्तर द्यावं असं कुठे लिहिलेलं नाही.